जिजामाताचे वडील लखुजी जाधव यांनी जिजामाताबरोबर काही माणसं दिली होती. त्यात एक होते बहिर्जीचे वडील. वडिलांनंतर आता बहिर्जी स्वराज्यात रुजू झाले. बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारचे सोंग वटवण्यात तरबेज होते, म्हणून ते बहुरूपी होते. कदाचित बहुरूपी या शब्दाचा बोलताना अपभ्रंश होऊन बहिर्जी असं नाव तयार झालं असावं. त्याचे वंशज दादासाहेब जाधव, आबा जाधव नाईक, तालुका कराड, सुपनेगाव, वसंतगड जवळ होते असं एका निरीक्षणात आढळले. पण ही मतभिन्नता जर बाजूला ठेवली तर असं लक्षात येते की बहिर्जी हे शिवरायांबरोबर राज्याभिषेकापासूनच होते. ते वेगवेगळी वेष बदलण्यात, बेमालूम नक्कल करण्यात पारंगत होते. शिवरायांनी हा त्यांच्यातील गुण हा हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याची महत्त्वाची कामे सोपवली. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेर खातं स्थापन करून त्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. बहिर्जीबद्दल असं सांगितलं जायचं की जसे वेषांतर करण्यात पारंगत होते ते तसे समोरच्या व्यक्तीच्या तोंडातील शब्द चोरण्यात देखील पारंगत होते. शत्रूच्या राणीवशात बहिर्जी जाऊन राहिले तरी त्यांची ती देहबोली सेविकांना सोडायचं, पण एकही राणीला ओळखता आलं नाही. यातूनच खरं बहिर्जीचं अभिनव कसब दिसून येतं. कोळी, फकीर, वासुदेव, संत असे कोणतेही वेषांतर ते बेमालूम करतात. इतकंच नाही तर औरंगजेबाच्या दरबारात त्यालाच कव्वाली ऐकवून बक्षीस घेऊन आलेला हा पठ्ठ्या होता. विजापूरच्या आदिलशहा आणि दिल्लीचा बादशहा याच्या महालात ते वेषांतर करून जात आणि त्यांच्या तोंडची माहिती ऐकून ते शिवरायांपर्यंत पोचवत. आदिलशहा आणि दिल्लीच्या बादशहाला जरी संशय आला तर त्यांनी बहिर्जीला ठार केलं असतं, पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधीच सापडले नाहीत. शिवरायांच्या दरबारात जवळपास 3000 ते 4000 गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जीकडे होते. दिल्ली, विजापूर, कर्नाटक, पुणे इथे बहिर्जी नाईक यांनी अत्यंत हुशारीने आपले हेर पेरून ठेवले होते. चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे. एवढी कडक शिक्षा बहिर्जींनी ठेवली होती. त्यामागचं कारण हे होतं, जर चुकीची माहिती वर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलं तर आणि ते फसलं तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होताच, त्याबरोबर असंख्य सैनिकांचा जीव धोक्यात आला असता. कमीत कमी सैन्य गारद होईल आणि विजय तर मिळवता येईल असं नियोजन महाराज करीत. शत्रूचं जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हे त्यावेळी बघितलं जात असे आणि तसाच गनिमी कावा राजे आखत असायचे.
मुघलाचं सैन्य सामर्थ्य अचाट होतं हे राजे ओळखून होते आणि त्याच्याशी तुलना करत राजेंपाशी तर अगदी मूठभर सैन्य होतं. मुघलाचं सैन्य म्हणजे मुघलाचा महासागर होतं. असंख्य घोडदळ, तेवढंच पायदळ आणि लढाऊ हत्ती, उंट, तोफा असा सरंजाम होता. त्यापुढे मराठ्यांकडे तुटपुंजी घोडदळ तसंच पायदळ. राजे कधीच हत्ती, उंट, तोफा असं अवजड युद्धात सामान नेत नसे. मुघलाप्रमाणे बाजारवणके स्त्रिया, नाचणाऱ्या कलावंतिणी त्यांना सुद्धा आपले राजे सैन्यात घेत नसत. म्हणूनच त्यांचं सैन्य कडेकपाऱ्यातून वेगाने हालचाल करू शकत होतं आणि राजेच्या गनिमी कावा युद्धातच दरवेळी सफल होत असत. मुघलाच्या आणि मराठ्यांच्या सैन्यात हा फरक होता. स्वराज्य निर्मितीचे हे एक महान कार्य राजांनी हातात घेतलं आणि आई तुळजाभवानीच्या कृपेने बहिर्जी नाईक यांच्यासारख्या बहुमूल्य हेरा राजांच्या पदरात घातला. बहिर्जी कट्टर स्वराज्याचे पाईक होते. त्यांच्यावर जेव्हा राजांनी हेर खातं तयार करण्याची जबाबदारी सोपवली तेव्हापासून त्यांनी मृत्यू होईपर्यंत ते कधी कोणत्याही मोहाला बळी पडले नाही. त्यांनी एक एक माणूस खात्री पटेपर्यंत पारखून घेतला. जेव्हा खात्री पटली तेव्हा गुप्तहेर खात्याला घेतले. 5 हे मुख्य हेर आणि त्यांच्या हाताखाली असणारे 4000 हेर हे सगळे पारखून घेणे सोपं काम नाही. पण हे त्यांनी केलं, तेही यशस्वीरित्या. म्हणूनच एवढ्या मुघल साम्राज्याला लढा देऊ शकले. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओ बघूया.